भजींचा नुसता सुगंध जरी आला ना तर लगेच अशी खावीशी वाटतात. तर आज आपण मस्त अशी अगदी 5 मिनिटात तयार होणारा खुसखुशीत जाळीदार गोल कांदा भजीची रेसिपी पाहणार आहोत. तर भजी पहा अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर भजी बनवत असताना आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत, ज्यामुळे आपल्याला यामध्ये कुठलाही खाण्याचा सोडा किंवा कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ, रवा, इतर कुठलाही पदार्थ न वापरता आज आपण ही मस्त अशी गोल कांदा भजी बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ही कांदा भजी साधारणतः आपण 4 ते 5 जणांसाठीची तयार करणार आहोत. तर घरातल्या एका वाटीने एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. तर घरातलंच बेसन पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. बेसन पीठ नेहमी आपल्याला चाळून घ्यायचं आहे, तर मी हे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला कुठलेही जिन्नस टाकायचे नाही, फक्त आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे साध्या पाण्यामध्ये. बाकीचे राहिलेले जे जिन्नस आहे ते आपण नंतर हे पीठ भिजवल्यानंतर टाकणार आहोत. तर इथे मी एक वाटीभर आता सुरुवातीला पाणी घेणार आहे, म्हणजे एक पाण्याचा सुद्धा आपल्याला अंदाज येईल. तर थोडं थोडं करून ह्या पिठामध्ये हे पाणी टाकायचं आहे. तर पुन्हा एकदा सांगते, ह्या पिठामध्ये मी काहीही घातलेलं नाही, फक्त पाण्यामध्ये आपल्याला हे बेसन पीठ छान असं भिजवायचं आहे. तर भिजवण्याची जी ट्रिक आहे ना, त्यामुळेच आपली जी भजी आहे ना अगदी खुसखुशीत आणि जाळीदार तयार होतात. फक्त पीठ भिजवण्याची ते ट्रिक आहे तीच आपल्याला फॉलो करायची आहे. कुठलेही भजी बनवताना जसं मी आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने पीठ भिजवायचं आहे आणि त्याच प्रकारे पीठ भिजवून तुम्ही कुठलीही भजी बनवू शकता. तर आता यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. ह्या पिठाची कन्सिस्टन्सी आता थोडीशी घट्ट वाटत आहे, अगदी थोडंसं पाणी टाकत आहे. तर एक वाटीभर पाणी घेतलेलं होतं, त्यातलं अगदी पाव वाटी पाणी इथं माझं संपलेलं आहे. यापेक्षा जास्त पाणी यामध्ये वापरायचं नाही. आता हे जे पीठ आहे ना आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी इतकं छान असं फेटून घ्यायचं आहे ना, जोपर्यंत ह्या पिठाचा जो रंग आहे ना हलकासा लाईट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. जितकं छान फेटाल तितकी भजी खुसखुशीत मऊ होतात आणि आतूनसुद्धा जाळीदार होतात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल सुरुवातीचं अगदी जे पीठ आहे हे पिवळं दिसत होतं आणि फेटल्यानंतर यामध्ये हवा भरल्याच्या नंतर हे जे पीठ आहे हे थोडंसं लाईट झालेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर हीच खास ट्रिक आहे ज्यामुळे आपल्याला भजी बनवत असताना कुठलाही सोडा वापरावा लागणार नाही आणि भजीसुद्धा एकदम छान अशी कुरकुरीत तयार होणार आहे. जर इथे तुम्ही वडापावसाठी जर मिश्रण तयार करणार असाल ना तर सेम मी जसं दाखवलेलं आहे अगदी सेम तसंच ह्या पद्धतीने हे वडापावसाठीचं सुद्धा मिश्रण तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. खूप जास्त घट्टही झालेलं नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अगदी रिबन कन्सिस्टन्सी असते ना अगदी त्याच पद्धतीचे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथे दाखवते सुरुवातीचं जे पीठ होतं ते किती रंगाने डार्क होतं आणि फेटल्यानंतर अगदी हे लाईट झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपलं रेडी झालेलं आहे. यातच आता बाकीचे जिन्नससुद्धा टाकून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचा कांदा चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. आता हे जी भजी आहे ती मला गोल बनवायची आहे, त्यामुळे मी चौकोनी आकारात कट करून घेतलेला आहे. तुम्ही उभ्या आकारात जरी कट करून घेतला तरीही चालेल. सोबतच काही हिरवी मिरचीचे काप घालत आहे किंवा खलबत्त्यामध्ये कुटून थोडीशी जाडसर जरी वाटून घातली ना तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर कढीपत्त्याचे पानेसुद्धा मी छान असे कट करून घेतलेले आहे. भजीमध्ये कढीपत्ता नक्की वापरा, कारण त्याची जी टेस्ट आहे ना भजींमध्ये खूप छान येते, त्यामुळे यामध्ये मी कढीपत्ता छान बारीक कट करून घातलेला आहे. अर्धा चमचा अख्खे धने मी थोडेसे क्रश करून घेतलेले आहे. लगेचच एक चमचाभर आपल्याला ओवासुद्धा टाकून घ्यायचा आहे. ओवा टाकत असताना थोडासा चोळून घालायचा, म्हणजे त्याचा सगळा फ्लेवर भज्यांमध्ये छान असा उतरतो. कुठल्याही बेसनाचा पदार्थ आपण बनवणार असू ना त्यामध्ये ओवा आणि हिंग जरूर वापरा, त्यामुळे त्या पदार्थाची चव अजूनच वाढते. पाव चमचा हिंगसुद्धा घातलेला आहे. त्यानंतर कुठलीही भजी बनवत असताना अजून एक महत्त्वाची टीप इथे सांगायची आहे. तर यामध्ये आपण हळद आणि जी लाल मिरची पावडर वापरणार असू ना ती अगदी कमी वापरायची आहे, कारण हे दोन्हीही पदार्थ वापरल्यामुळे आपल्या भज्यांचा रंग जास्त डार्क होतो आणि थोडेसे लालसरसुद्धा होतात. त्यामुळे लाल मिरचीचं प्रमाण आणि हळद पावडरचं जे प्रमाण आहे अगदी कमी ठेवायचं आहे. मी अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी हे दोन्हीही साहित्य यामध्ये घातलेले आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आता ह्याच सेम पद्धतीने तुम्ही इथे पालकची भजी बनवू शकता, बटाट्याची भजी बनवू शकता, कुठलीही भजी तुम्ही सेम पद्धतीने बनवू शकता. अतिशय मस्त अशी खुसखुशीत होतात. नक्की ही जी पद्धत आहे ना तुम्ही ट्राय करून पहा आणि कमेंट करून नक्की कळवा की तुमची जी भजी आहे ना कशी झाली आहे. सर्व जिन्नस छान एकजीव करून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला कुठेही खाण्याचा सोडा वगैरे वापरायचा नाही. खाण्याचा सोड्याचं काम इथं आपलं तेल करणार आहे. तर इथे मी एक मोठा चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. खाण्याचं सोड्याचं काम इथं आपलं तेल करणार आहे, त्यामुळे इथे आपल्याला सोडा वापरण्याची गरज लागणार नाही. सर्व जिन्नस पुन्हा एकदा छान एकजीव करून घेतलेली आहे. आता हे जे बॅटर आहे हे सुद्धा आपल्याला रेस्ट वगैरे ठेवत बसायची गरज नाही. जर इथे तुम्ही कडकडीत तेलाचं मोहन घालणार नसेल तर त्याऐवजी तुम्ही अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी सोडा यामध्ये वापरू शकता. परंतु पीठ जर आपण हलकं फुलकं केलं ना तर यामध्ये सोडा वापरण्याची अजिबात गरज लागत नाही. सर्व जे तेल आहे ते मी छान पिठामध्ये मिक्स केलेलं आहे. आता लगेचच भजी बनवायला घेऊया. भजी बनवत असताना भजी तेलकट होऊ नये यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. जे तेलाचं टेम्परेचर आहे ते आपल्याला जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही आणि गॅसही मोठा ठेवायचा नाही आणि कमीही ठेवायचं नाही. तर अगदी मध्यम गॅसवरती छान गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला ही भजी छान अशी तळून काढायची आहे. अगदी तेलात सोडल्या सोडल्या ही भजी जी आहे ना ती पहा तुम्हाला दिसत असेल अगदी खुसखुशीत झालेली आहे आणि टम्म देखील फुगलेली आहे.
तर जी आपण ट्रिक वापरलेली होती पीठ हलकं करून घेण्याची, तर ती जर वापरली ना आपली जी भजी आहे मस्त अशी ही खुसखुशीत होतात, आतूनसुद्धा जाळीदार होतात. आपल्याला इथे सोडा वापरावा लागत नाही. तेलात टाकल्या टाकल्या अगदी छान अशी फुलली जातात. तर मस्त अशी आता मी मध्यम गॅसवरती हे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळून घेणार आहे. इथे आपण लाल मिरचीचं प्रमाण आणि हळदीचं जे प्रमाण आहे हे कमी वापरल्यामुळे आपल्या भजींना रंगसुद्धा छान आलेला आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्यासुद्धा आपण तळून काढूया. तर हे पहा, मस्त अशी आपली खमंग आणि अगदी जशी गाड्यावर मिळतात अगदी तशीच भजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. लगेचच आता काढून घेऊया आणि बाकीची राहिलेली भजीसुद्धा तळून काढू. आणि ही जी भजी आहे तुम्ही बनवून अगदी बऱ्याच वेळापर्यंत ही अगदी जशीच्या तशी खुसखुशीत, अगदी वरतून कुरकुरीत, आतून एकदम मस्त अशी सॉफ्ट राहतात. अगदी दिवसभर जरी ठेवली ना तरीही भजी अजिबात तेलकट होत नाही किंवा तेल सोडत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला रंगावरून अंदाज आलाच असेल की भजी काय मस्त काय मस्त अशी तयार झालेली आहे. आता जे आपण साहित्य घेतलेलं होतं त्यामध्ये साधारणतः 4 ते 5 जणांची भजी आपली तयार होतात. आता तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर फक्त आपल्याला जी बेसन फेटण्याची ट्रिक आहे ती वापरूनच आपण ही भजी बनवायची आहे. तेव्हाच भजी तेलकटही होत नाही आणि अजिबात यामध्ये आपल्याला सोडा वगैरे वापरण्याची किंवा तांदळाचं पीठ वापरण्याची गरज लागत नाही. तर हे पहा, भजी अजिबात तेलकट झालेली नाही. आता एक तोडून दाखवते, त्यावरून सुद्धा तुम्हाला अंदाज येईल की आतमध्ये सुद्धा भजी मस्त अशी पोकळ आणि जाळीदार तयार झालेली आहे. हे पहा, मस्त अशी भजी तयार झालेली आहे. तर आता होळीही जवळ आलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की या होळीच्या दिवशी ही भजी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.